ये
डोरेमॉन पण आहे बघ तिथं, डोरेमॉन हे बघ, डोरेमॉन डोरेमॉन घ्यायचा. ये ये
तिथे काय तो लागा.
Happy birthday to you, happy birthday to you.
आम्ही ऊणाई मातेच्या इथे आलो आणि इथे कुंड आहे आणि तिथे आंघोळ करायची, खालूनच करून घेऊ पटकन.
हे असं दाखवून देते ना कुंड, गरम पाण्याचं कुंड दाखवून. तर बघू शकता इथे कुंड आहे गरम पाण्याचं, इतकं कडक पाणी आहे ना, वाफा येत आहे.
तर बघू शकता कुंड आणि अशी इच्छा मागू शकतो आपण. हे बघ विहान, बापरे
विशिंग वेल ना.
किती आहे बघितलं का? हे गरम पाणी आणि इथं आपोआप येतं गरम पाणी ना, हे खालून येतं ना गरम पाणी, हे
हा.
खालून येतं आणि हेच दोन्हीकडे जातं.
मागे बघू शकता अशी लाइटिंग आणि इतकं छान दिसतंय ना, अं, एकदम असं युरोपियन स्टाईलचे जे घर असतात ना तसेच म्हणजे डिझाईन केलेले आहे आणि कलरफुल एकदम ब्राईट कलर. बिल्डिंग बघू शकता, ब्ल्यू येलो रेड एकदम असं दिसतंय, बघू शकता.
तर आमचं दिवसभर दमनमध्ये फिरून झालं, मार्केट बघून झालं आणि असं दिसतं रात्रीचे दमन इतकं सुंदर दिसतं ना, एकदा तरी यावं. आता खूप बदल झालेला आहे, पूर्वी तुम्ही बघितलं असेल, पण आता जर तुम्ही आल ना इतकं छान वाटतं. म्हणजे जे कलर्स बिल्डिंगला, घरांना किंवा समुद्राच्या काठी जे पूर्ण केलेलं असं बांधकाम इतकं सुंदर दिसतंय ना. तर नक्की येऊन बघ.
तर तेच बघू शकता इतकं सुंदर दिसत होतं. आणि रात्री जसं जसं रात्र होत होती तसं तसं गर्दी वाढत होती आणि मस्त समुद्रकाठी इथे बसतात लोक आणि छान एन्जॉय करतात, स्ट्रीट फूड खातात.
गोव्याची काय करायचं ना, जाऊ दे चला.
तर बघू शकता अशी बसतात लोक आणि खाली समुद्र पण येतोय हळूहळू पुढे. तर इतकं सुंदर दिसत होतं ना, पुढचा व्ह्यू बघू शकता, गुलाबी गुलाबी आकाश दिसत होतं आणि इतकं सुंदर व्ह्यू होता. आणि ह्या ठिकाणी मस्त चहा पित होते, कोणी काय करत होतं. पण एक सांगते की तुम्ही गुजरातकडे गेले ना तुम्हाला चहा भेटणारच नाही, खूप कमी याच्यात तुम्हाला चहा भेटेल, भेटलाच तर, पण भेटतच नाही चहा.
लगेच खाऊन टाकते का तू?
आम्ही तितकं शोधायचा प्रयत्न केला आणि एक ठिकाणी होता तर ते म्हणे कोल्ड कॉफी आहे, कोल्ड सगळं कोल्ड, चहा नाही आहे.
ते लगेच सगळ्यांनी खायचे. आमच्या कियाराला टेडी बघा, हे बघ किती टेडी, बापरे
तर मग काही प्यायलाच भेटला नाही आम्हाला.
हे बघ. आ
तर तेच आता आम्ही इथे ना रस्त्यात जाता जाता आता आम्हाला ठरवलं की ऊणाईला जायचं असं ठरवलं, कारण कियाराचा बर्थडे पण आहे, त्याच्यामुळे आम्ही ना ऊणाईला जायचं प्लॅन केला.
कोणतं घ्यायचं, कोणतं घ्यायचं कियाराला? डोरेमॉन पण आहे बघ तिथं, डोरेमॉन हे बघ, डोरेमॉन डोरेमॉन घ्यायचा.
म्हटलं दर्शन पण होईल कियाराच्या बर्थडेच्या दिवशी. आणि तिला रस्त्यात अशी टेडी खूप होती, इतके इतके होते, म्हटलं चला तिला एक टेडी तरी घेऊ इथे.
ये ये तिला तेच आवडलं डोरेमॉन आवडलं.
आणि खास कियाराच्या बर्थडेसाठीच आम्ही फिरायला निघालो होतो, एवढे ट्रिप केली अरेंज. तर आता इथे टी तिला मस्त टेडी घेतो आणि पुढे जाते, दाखवतेच तुम्हाला.
हे कुत्रे नवीन.
कियारा ते बघ ससा ससा पण भारी होता ना. हे बघ, असं आहे पा तिच्याकडे, असं आहे घरी, हे असं आहे घरी तिच्याकडे. हा
असं आहे का तिचं?
आहे ना घरी असं,
हा होता.
आपल्याकडे नाही डोरेमॉन. हे कुत्रे भारी पा. हे बाबी किती मोठा कुत्रा आहे हा. नको विहान पास. गुजराती थाली छे.
कियारा हे बघ कियारा इकडे बस.
असं ते स्पॉन्स.
बघू दे कियाराला असा ड्रेस घातलाय येल्लो येल्लो छान. पण ते हे करू नको हा कियारा, ते वरती कर, ते करून द्या वरती त्या साईडचं.
काय
ते मोठं छोटं झालंय वाटतं.
हे का वरती जास्त हे का हे का?
हा एक ढिलं झालंय ते. कियाराचा बर्थडे केक तो पण गाडीमध्ये हे झाला ना.
हम्म.
गाडीमध्ये आणला.
पण जाऊ दे आहे. जा तिच्या शेजारी बस.
ते घ्यायचं का गठ्ठे?
सुरी नाही का?
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy
गेलं गेलं.
धर रे हात धर, हात धर sir.
birthday dear Kiara, happy birthday to you.
Happy birthday
May
bless.
असा बर्थडे साजरा झालाय कियाराचा. घाई घाईने साठी आले मस्त गुजरात थाळी वगैरे घेऊ. तर केकच मिळत नव्हता, कस तरी केक मिळाला आणि आता साजरा केला बर्थडे.
आलं आणि काय म्हणायचं?
हा या खा केक. चमचे घे, ठेव इथे
घे बियाल का
चमचा घे.
काय रे?
तुला आवडला केक?
दूध.
एक खाते केक
कसं आहे दाखव का हे.
जरा
हम्म, मस्त आहे.
चांगला केक आहे.
ए, हम्म.
हे आहे ना, हे सर्दी होईल तिला आता.
हम्म. वा.
हे जेवण झाल्यावर प्यायचं झास, म्हणजे
हम्म. नाही ना, त्यांनी आधी दिलं म्हणजे काहीतरी असेल ना.
अरे पडेल
कियारा, तुला काय पाहिजे?
ती केक खाते, ती खाईल ना, पापड खाईल ती.
हम्म.
तर अशी गुजराती थाळी बघू शकता. या ओके, बघू शकता
नॉनव्हेज.
ये?
गुजराती थाळी घेतलेली आहे, भात, अशी पोळ्या दिलेल्या आहे, मस्त गरम गरम आहे ना जेवण, भारी.
भाकरी पाहिजे का? भाकरी पण आहे तिथे.
दाखव बघा, पापड आणि हे बटाट्याची भाजी, हे टमाटर शेव आणि कांदा आणि सोबत हे ताक. कसं विहान, चांगलं आहे?
गरम पाणी ना स्नान कुंड.
कुठे, इकडे आहे का?
हा. खूप मस्त आहे बरं, खूप मोठं कुंड आहे.
वे टू
तेव्हा नॅचरल फाउंटेन माहिती आहे ना?
गरम पाणी
तिकडे तुमचं
कुठे आहे?
आपलं हा इकडे आहे आपलं.
त्या बाजूला.
चल ग, कपडे घेऊन जा ना.
आम्ही उन्हाई मातेच्या इथे आलो आणि इथे कुंड आहे आणि तिथे आंघोळ करायची, खालूनच करून घे पटकन. हे असं दाखवून देते ना कुंड, गरम पाण्याचं कुंड दाखवून.
हा हा.
तर बघू शकता इथे कुंड आहे गरम पाण्याचं, इतकं कडक पाणी आहे ना, वाफा येत आहे त्याच्यात दिसत असेल असं. तिथे बसून आंघोळ करायच्या. आंघोळ झाल्या आहे, चेंज केले कपडे. आणि इतकं गड कडक पाणी होतं तर अक्षरशः लाल लाल झाले हात, बघू शकता लाल दिसत असतील. आणि असं म्हणतात की उन्हाई मातेच्या तिथे आंघोळ केली ना तर सगळे स्किनचे प्रॉब्लेम वगैरे सगळे निघून जातात, त्वचा रोग वगैरे सगळं. तर मी पहिल्यांदाच आली, फर्स्ट टाइम आईंनी आणलं, मग आम्ही मस्त आंघोळ केली खूप. आणि लेडीजचं इथे आहे आणि जेंट्सचं त्या साईडला आहे. काय
अरे टी शर्ट वरच आहे, तुम्ही काय सगळं किती कडक पाणी होत काय आता.
गोड याला हे ओरिजिनल का?
हा,
हो बापरे,
इथे काहीतरी लावायचंय.
धरी विहान हातात एक मला काढू दे.
हे बघ किती गरम असेल.
इथे काय मुली या बापरे,
शंभर एक रुपये द्या.
परत आपण कधी येतो का?
मग विहान पाया पडून घे, चप्पल काढून पाया पड.
हम्म,
चप्पल इथे ठेवते. हा पिशवी
आहे का एखादा रुपये?
नाही ना, पर्सच नाही आणली मी, काय माहिती. तर बघू शकता कुंड आणि अशी इच्छा मागू शकतो आपण. हे बघ विहान, बापरे
विशिंग वेल ना.
किती आहे बघितलं का? हे गरम पाणी विहान, इथं आपोआप येतं गरम पाणी ना, हे
हा.
हा, खालून येतं आणि हेच दोन्हीकडे जात.
खालून येतं ना गरम पाणी, हे कायमचं ना हे पाणी. आणि हे मंदिर आहे, उन्हाई मातेचं बंद झालं आता, पण बघू.
आता झाला टाइम, काय बोलते.
अरे यायचं
याच्यात उतरलं तर किती या मंदिरला टायमिंग आहे.
बाहेरूनच दर्शन घेतो. हा.